नमस्कार, उर्मिला किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी साबुदाणा खीर बनवणार आहे. त्यासाठी साबुदाणे, ड्रायफ्रूट्स, साखर. आता पाणी उकळून घ्यायचं आहे. चांगलं पाणी उकळलं की साबुदाणे टाकायचे आहे. साबुदाणे रात्रभर भिजत टाकलेले होते. चांगले भिजवून घ्यायचे आणि मग उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. हे बघा, पहिलं पाणी त्याच्यासाठी शिजवून घ्यायचं आहे की दुधामध्ये शिजवलं तर दूध फाटू शकतं. त्यासाठी पहिलं पाण्यात चांगलं शिजवून घ्यायचं, मग साखर टाकायची. आता साखर टाकली आहे. आता शिजवून द्यायचं चांगलं आणि मग दूध टाकायचं आहे. हे दूध आहे, मी थोडंसं मलाई घेतले, मलाईमध्ये फेटून असं आणि टाकते. हे बघा, चांगलं शिजलं आहे. आता दूध टाकते. दूध टाकून परत चांगलं शिजवायचं आहे आणि मग ड्रायफ्रूट्स टाकायचे. आता ड्रायफ्रूट्स टाकते. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.